नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. thane जिल्ह्यातील Ulhasnagarच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयाने मोठे पाऊल उचलत स्वतःचा Oxygen Plant तयार केला आहे. यामुळे रुग्णालयाला आता दररोज तब्बल सहा हजार लिटर ऑक्सिजन मिळणार असून याचा लाभ जिल्ह्यातील इतर रुग्णालयांनाही होणार आहे. कोविड काळानंतर ऑक्सिजन टंचाईच्या समस्या लक्षात घेऊन हा प्लांट कार्यान्वित करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू होते. अखेर प्रशासनाच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी ठरला असून लवकरच लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत या प्लांटचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या नव्या प्लांटमुळे रुग्णालयाच्या ऑक्सिजन खरेदीवरील खर्च वाचणार असून गरजू रुग्णांना वेळेवर ऑक्सिजन उपलब्ध होणार आहे. आतापर्यंत ऑक्सिजन अभावी अनेक रुग्णांचे प्राण गेले होते. मात्र हा प्लांट कार्यरत झाल्यानंतर ही समस्या मोठ्या प्रमाणावर सुटणार आहे. विशेषतः आपत्कालीन परिस्थितीत आता रुग्णालयाला बाहेरून ऑक्सिजन मागवण्याची गरज भासणार नाही. हा प्लांट सुरू झाल्याने Ulhasnagar शहराच्या आरोग्य यंत्रणेला आता मोठा आधार मिळाला आहे. भविष्यात कोणत्याही संकटाच्या वेळी रुग्णालयाला ऑक्सिजनच्या टंचाईमुळे अडचणींचा सामना करावा लागणार नाही. हा रुग्णालयाचा स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करणारा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.
ॲक्च्युअली ऑक्सिजन सिलेंडरचा बराचसा तुटवडा होता. कोरोनाच्या काळामध्ये तर ऑक्सिजनचे बेड नाहीत म्हणून पेशंट बरेचसे दगावले. तर त्यामुळे जवळपास म्हणजे सर्व रुग्णालयामध्ये ऑक्सिजनची कमतरता असायची. तर ऑक्सिजनचे प्लांट, एल एम ओचे प्लांट देण्यात आले. त्याचबरोबर पी एस ए प्लांट म्हणजे जेथे ऑक्सिजन तयार करता येतो असे प्लांट देण्यात आले. तर असा हा पी एस ए प्लांट आपल्या इथे तयार केलेला आहे. तर हा P P S A plant अगोदर ग्रा ग्रा सावध कोविड हॉस्पिटल जे ग्रामीणचं होतं सावधला, तेथे हा प्लांट होता. तिथून हा इकडे शिफ्ट केलेला प्लांट आहे. हा माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या परवानगीने हा इथे आलेला आहे प्लांट. जवळपास गेल्या वर्षीपासून आमचे हे प्रयत्न चालू होते चालू करण्याचा, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हा प्लांट आतापर्यंत चालू झाला नव्हता. आता डेमो आम्हाला इथे या लक्ष्मी सर्जिकल्स या कंपनीने इन्स्टॉल करून दिलेला आहे. लक्ष्मी सर्जिकल्स आहे ना? हां. तर अजित दे रणजित देसाई, हां देसले, रणजित देसले, राकेश महाजन आणि दीपक यांनी परिश्रम करून हे इथे ऑक्सिजनचा प्लांट
रणजित देसाई. देसाई महाजन.
तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये हवेतून येणारा जो ऑक्सिजन आहे त्या ऑक्सिजनपासून म्हणजे ते हवा हवा आहे, हवेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक असतात, त्याच्यातून ऑक्सिजन वेगळा करण्यासाठी हे यंत्र आहे. तर जो हवेतला एकवीस टक्क्याचा ऑक्सिजन आहे तो नव्वद पंच्याण्णव टक्के कसा मिळेल सिलेंडरमध्ये, याच्यासाठी ही सगळी यंत्रणा बसवलेली आहे. तर हा ऑक्सिजनचा प्लांट एवढा मोठा तयार झालेला आहे की एका वेळेला सहा हजार लिटर आपल्याकडे टँक भरून स्टोअर असेल. तर त्याच्यामध्ये आपल्याला तीस ते पस्तीस सिलेंडर मोठे मोठे जम्बो सिलेंडर भरून ठेवता येतील. मग हा सिलेंडरचा ऑक्सिजन जो आहे तो जवळपास म्हणजे ह्या thane जिल्ह्यामध्ये जिथे जिथे आवश्यकता असेल, ज्या ज्या रुग्णालयाला आवश्यकता असेल त्यांना त्यांना पुरवठा केला जाईल. त्याचबरोबर ह्या रुग्णालयामध्ये ह्याचं कनेक्शन प्रत्येक वार्डामध्ये सेंट्रल लाईनला देऊन देऊन टाकलेलं आहे. त्यामुळे आम्हाला जो ऑक्सिजन बाहेरून विकत आणायची गरज पडत होती ते आता विकत घ्यायची गरज नाही, हे हॉस्पिटल दुसऱ्यांना विकत देईल. आता सध्या डेमो दाखवलेला आहे, पुन्हा औपचारिक वरिष्ठांच्या परवानग्या आणि त्याचबरोबर लोकनेते यांच्याकडून आपण लोकार्पण सोहळा एक दिवस ठरवणार आहोत. माननीय आमदार साहेबांची, माननीय त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणखी कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा कलेक्टर साहेब, आमचे डी डी साहेब हे सगळे जर येत असतील तर सगळ्यांच्या तारखा घेऊन एक दिवस उद्घाटन सोहळा ठेवू आणि सगळ्यांना माहीत करून देऊ की हे ऑक्सिजन आपल्या इथे तयार होत आहे. Ulhasnagar शहरामध्ये संपूर्ण हॉस्पिटलला ऑक्सिजन हा दिला जाईल याची आपण ग्वाही देतो.
अ, माझं नाव रणजित देसले. ॲक्च्युली मी अ, लक्ष्मी सर्जिकडनं इथं आलो. हा जो प्लांट आहे, पी एस ए प्लांट, याची कॅपॅसिटी थाउजंड लिटर पर आवरची आहे आणि याचा जो बूस्टर जो आहे तोही थाउजंड लिटर पर आवरचा आहे आणि एक तासामध्ये पंचवीस ते तीस सिलेंडर आपण याच्यात भरू शकतो. असे सिस्टम आहे ती हवेतील ऑक्सिजन कलेक्ट करून त्याच्या अ, वेग सिस्टमद्वारे वेगळं केलं जातं आणि जे प्युअर ऑक्सिजन असतं नाईंटी फाय पर्सेंटपर्यंत, नाईंटी टू नाईंटी फाय पर्सेंटपर्यंत ते आपण सिलेंडरमध्ये फिल करतो.